नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्कूटी चोरीतील एका आरोपीला खंजीर व चोरीच्या संशयित मोबाईलसह ताब्यात. एक स्कूटी, खंजीर, 16 मोबाईल, किंमत 2,63,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. वजीराबाद गुन्हे शोध पथकाची कामगिरी. माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्री खंडेराय धरणे, अपर पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्री सुशीलकुमार नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग इतवारा अतिपदभार नांदेड शहर यांनी नांदेड शहरातील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अभिलेखाद्वारे गुन्हेगारांना चेक करण्याच्या तसेच पोलीस ठाण्याअंतर्गत सतत पेट्रोलिंग ठेवून गुन्हेगारी कारवायांना आळा घालण्याच्या सूचना दिल्या. सदर सूचनांप्रमाणे माननीय परमेश्वर कदम, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे वजिराबाद नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली वजिराबाद पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाचे श्री RD Watane, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार, police head constable Dattaram Jadhav, police constable Vijaykumar Nande, police head constable Manoj Pardeshi, police निरीक्षक Sharadchandra Chaware, police constable Balaji Kadam, police constable Ramesh Suryavanshi, police constable Imran Shaikh, police constable Bhausaheb Rathod, police constable Ankush Pawar हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उर्वशी महादेव मंदिरासमोर नांदेड या ठिकाणी एक इसम ज्याने रेल्वे स्टेशन व बसस्थानक परिसरामध्ये लोकांची नजर चुकून त्यांच्याकडील मोबाईल फोन काढून घेतलेले आहेत. सदरचे मोबाईल फोन हे विक्री करण्याच्या बेतामध्ये असल्याची बातमी मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी छापा मारला असता सदर ठिकाणी एक इसम मिळून आला. त्याने त्याचे नाव किरण उर्फ छोट्या विश्वास तुळशे, वयवर्ष 22, व्यवसाय बेकार, राहणार लिंबगाव, तालुका जिल्हा नांदेड असे सांगितले. नमूद इसमास त्याच्या अंगझडतीच्या उद्देशाने कळवून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एक खंजीर मिळून आला व त्याच्या ताब्यात एक पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा गाडी व सदर गाडीच्या डिक्कीत संशयितरित्या एकूण 16 मोबाईल फोन आढळून आले. त्या सदर मोबाईल फोनच्या मालकी हक्काबद्दल विचारणा करता त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे बिल आढळून आले नाही. त्यास विश्वासात घेऊन विचारणा करता त्याने सदरचे मोबाईल फोन हे बसस्थानक ते रेल्वे स्थानक परिसरामध्ये लोकांची नजर चुकून काढून घेतले असल्याचे सांगितले. त्याच्याकडून एक खंजीर किंमत अंदाजे 500 रुपये, एक होंडा ॲक्टिवा गाडी किंमत अंदाजे 30,000 रुपये व मोबाईल वनप्लस, विवो, पोको, ओप्पो व रेडमी कंपनीचे असे एकूण 16 मोबाईल फोन किंमत 2,63,500 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे.
सदर संशयास्पद स्थितीत मिळून आलेला मुद्देमाल संबंधाने सदर इसम समाधानकारक उत्तरे देत नसल्याने त्याच्या विरुद्ध police head constable buckle number 152 Manoj Pardeshi यांनी सरकारतर्फे तक्रार दाखल करून पोलीस ठाणे वजिराबाद गुन्हा रजिस्टर नंबर 403/2024 कलम 4/25 भादवीसह कलम 124 महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून police head constable buckle number 1742 Pradeep Khansole व मदतनीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप कांबळे यांच्याकडून पुढील तपासकामी देण्यात आला आहे. तपास अधिकारी police head constable buckle number 1742 Pradeep Khansole व त्यांचे मदतनीस पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप कांबळे यांनी सदर स्कूटीची खात्री करता त्या अनुषंगाने पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 687/2024 कलम 303(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले असून उर्वरित मोबाईल फोनचा शोध घेत आहोत. वर नमूद केलेल्या कारवाईच्या अनुषंगाने वरिष्ठांनी नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे कौतुक केले आहे. जनसंपर्क कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, नांदेड. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या दक्कन न्यूज टुडे या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.